तुमच्या कुठल्या तरी एका इंटिमेट स्पेसला हात घालून तो तो प्रसंग निवडलेला आहे की जो अत्यंत इंटिमेट आहे, अ, दोन पार्टनर्समधला, खूप एका कळीच्या अ, वेळेला येणारा तो प्रसंग आहे आणि तो आता आम्ही दाखवतोय.
आत्तापर्यंतच्या लाईफमध्ये आपण समजा काढलं की हे पाच हायलाईट्स आहेत, त्यापैकी एक हायलाईट होता तो मोमेंट की मी ए आर rehman ना भेटलो समोरून आणि त्यांच्याशी गप्पा मारायचा मला, म्हणजे पहिल्या भेटीत गप्पा मारायचा मारायची संधी मिळाली. असं कोण विचार करेल की असं मी एकदा झोपेन आणि उठून बघेन तर माझे अडीच मिलियन सबस्क्रायबर झालेले असतील.
गुडांबानंतर एवढा वेळ का लावलास? एक दोन तीन चार असंच मी म्हणेन, कारण सुरुवात झालेली आहे एका नव्या आगळ्या सिनेमाची आणि आपल्या सगळ्यांचं म्हणजे एक इंटरनेट सेन्सेशनच म्हणेन मी त्याला. आपला अतिशय लाडका yashraj mukhate आज आपल्या सोबत आहे आणि दिग्दर्शक वरुण नार्वेकर सोबत आहे. Navshakti मध्ये तुम्हा दोघांचंही खूप स्वागत आहे. आणि यशराज, पहिलं मी तुझ्याकडेच वळीन की rasode mein kaun थापासून जी लाट सुरू झाली, जी वेव सुरू झाली, तू सगळ्यांना घराघरात तू पोचलास आणि आमच्या सगळ्यांचा लाडका झालास. पण आता आमच्या marathi सिनेमासाठी, आणि तू खरा मराठमोळा आहेस, तो फायनली marathi सिनेमासाठी गाणं करायला तुला वेळ मिळाला आणि यांनी ओढून आणलं का तुला? काय होतं
नाही, फायनली मिळालं आणि आणि गाणं चांगलं बनवलं मी. <laughs> तर तर मी मी इतका बोललोच नसतो जर मी खराब गाणं केलं असतं तर मला स्वतःला खूप वाईट वाटलं असतं. पण ते सगळं काम जे आलं ते चांगलं बनवून आलं आहे आणि ते प्रेझेंट पण चांगल्या पद्धतीने होतं आहे, तर त्याचा मला खूप आनंद आहे.
हे असोसिएशन कसं जुळलं?
आणि हे मला वरून त्यांनी सांगितलं की ते सिच्युएशन त्यांच्याकडे होती आणि त्यांना पाहिजे होतं की ते ते चांगलं सांगतील. ह्याच्यावर तुम्हीच सांगा, तुम्ही कसं डिस्कवर केलं बा?
सो खरं तर ना ती सिच्युएशन अशी आहे film मध्ये की ते कपल आहे आणि त्यांना जेव्हा गाणं येतं त्याच्या जस्ट आधी कळलंय की त्यांना चार बाळं होणार आहेत. सो त्या क्षणाचं ते गाणं हवं होतं आणि अत्यंत काहीतरी एक वेगळा साऊंड अपेक्षित होता संगीतामध्ये पण, की हे वेगळंच ऐकू यावं गाणं जे आधी ऐकलेलं नसेल. आणि त्यावेळेला मग हे कोणाला द्यायचं असा विचार करताना रणजित जो आमचा वन ऑफ the producer आहे, रणजितला सुचलं की आपण यशराजला विचारू शकतो. आणि ती आणि ॲक्च्युली त्याची स्टोरी पण अशी आहे की आम्ही ॲक्च्युली बसून याच्याबद्दल बोलत होतो की कसं instagramनी आपलं आयुष्य खाल्लेलं आहे आणि आपण जरा दूर <laughs> जायला पाहिजे वगैरे. हे डिस्कशन करताना instagram पाहताना <laughs> यशराजचं रील आलं आणि म्हणलं रे ह्याला विचारूया. सो त्यामुळे खरं तर तो एक ट्रेंड मोडणारा आणि नवीन ट्रेंड सेट करणारा असा एक आवाज, असं एक संगीत अपेक्षित होतं, त्यामुळे यशराजला विचारलं.
आणि गाणं तर फारच भन्नाट झालेलं आहे. तर एकंदर याची प्रोसेस कशी होती? शब्द सुद्धा इतके मस्त आहेत, Love Chumbak लोचे.
येस, शब्द तर अक्षय राजे शिंदे लिहिले, माझा मित्र आहे. आणि सिच्युएशनच अशी होती की, आणि हे जो बीट आहे ना, जो मेन ग्रूव्ह आहे तक तक
तो तो शब्द आयडिया कोणाची होती काय?
अक्षय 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 असं म्हणजे अक्षयसोबत मी आधी पण काम केलं, जिंगल्स वगैरे पण बनवलेत. आणि माझं एक गाणं, ते गाण्याचं नावच उचलिंगो मचलिंगो आहे. तर तर गाण्याचं नाव अशा अशा गोष्टी तो चांगलं डिकोड करतो. तर हे गाणं पण त्याच्यातलं आहे. ह्याच्यात दुसरं गाणं अल्बममध्ये जे सौरभ भालेरावनी केलं आहे ते त्याचं नाव गुगली गुगली आहे. तर तो असा भन्नाट आयडियाज त्याच्याकडे असतात, अतरंगी आयडियाज असतात.
अतरंगी.
आणि music मध्ये पण सुद्धा, music वाईज पण माझ्याकडे हे हे जे मेन जे ग्रूव आहे ना ते मला खूप आवडतं. आणि मी कधीतरी आधी असंच बनवून ठेवलं होतं की बाबा असं आपल्याला काहीतरी करूया, ह्याचं गाणं कधीतरी करू. तर जसं ब्रीफ आली तर मी ती प्रोजेक्ट फाईल उघडून बघितली आणि मग मी ह्यांच्या ब्रीफप्रमाणे सीन इमॅजिन केला त्या बीटवर की ह्याच्यावर जमतंय का, तर मला वाटलं जमतंय, ह्याच्यावर आपल्याला फक्त कॉम्पोजिशन करावं लागेल आणि अक्षयला फोन करावा लागेल, म्हणजे दोन कामं केले की आपलं गाणं बनतंय. तर मी चाल बनवली आणि अक्षयला म्हटलं की बाबा असं असं आहे आणि तू बघ. तर त्यांनी लगेच Love Chumbak लोचे झाले झाले लव लोचे, कारण त्यांचं आता झाले, त्यांच्या लाईफचे लोचे झाले. तर असं विचार करून आम्ही एक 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 मिनिटाचं काहीतरी बनवलं आणि पाठवलं सरांना, तर त्यांना आवडलं. तर फर्स्ट गोमध्ये, that was the first draft त्यांनी मला पाठवला, फर्स्ट ड्राफ्ट माझा होता आणि कमी होतं असं, म्हणजे आता मी बाकी पण काम करतो तर ब्रँड जिंगल्समध्ये तर खूपदाच होतं ते, म्हणजे मिनिमम ती तीस वेळेस ते पुढे मागे नाही केल्याशिवाय त्यांना वाटत नाही की बरोबर आपण काम करतोय. पण this was the first time की ते गेलं आणि त्यांना आवडलं ते प्रॉपर ते. आणि त्या तेव्हा शूटिंग पण सुरू नव्हती झाली, एकदम इनिशियल लेवल होतं, तर ते जे ब्रीफ होतं त्याप्रमाणे music जात होतं. तर I was very happy की पहिल्या ड्राफ्टमध्ये झालं लॉक गाणं.
मग कसं आहे ना यशराज, तू खूप छान गातोस हे आम्हाला माहिती आहे, तर असं अब आए हैं तो ऐसे तो नहीं जाएंगे.
गा देंगे गा देंगे की अपना गाना गाने में कौन सी शर्म है. Love Chumbak लोचे झाले झाले लव लोचे,
वा,
असं आहे ते गाणं. आणि मग पुढे मग हे जंबल लोचे झाले झाले लव लोचे, असं सुरू होतं ते गाणं. आणि मग त्यांना ते घरी जाताना त्यांना काय काय दिसतं, that is the song.
क्या बात आहे. चला, आज instagramवर मी खूप पॉप्युलर होणार आहे कारण यशराज माझ्यासमोर गायला आहे. मग मजाच आली आज. वरुण, आज दिन बन गया मेरा. हां, <laughs> जोक सपाट, पण अर्थातच तुला भेटल्यावरती एक वेगळी एनर्जी असते. आता मी वरुणकडे वळते. वरुण, एक दोन तीन चार मुरांबा हा सिनेमा याआधी तुझा आलेला आहे, तोही एक कुठेतरी आत्ताच्या पिढीची भाषा बोलतो आणि एक दोन तीन चार ही आत्ताच्या पिढीचे नव्या हा एक वेगळाच प्रॉब्लेम त्यांच्यासमोर आला आहे, त्यांची भाषा बोलतोय. कपल्सबद्दल तुझी एक वेगळी सेन्सिबिलिटी आणि छान खूप आत्ताचं वाटतं, खूप आपलंसं वाटतं, नवीन पण असतं, असं काहीतरी असतं. तर ते आणि काय हवंमध्येही ते आम्ही पाहिलं होतं. तर असं काही डोक्यात होतं की आपण या जोड्यांबद्दल तू जास्त समोर येतोस, ते त्यांचे प्रश्न घेऊन, असं काही असतं? म्हणजे असा विचार नेहमी असतो का असं काही नाही आहे, ते येत गेलं?
नाही, मला ना तशा पद्धतीने माणसांच्या गोष्टी सांगायला प्रचंड आवडतं आणि मला खरंच असं वाटतं की माणूस म्हणून ना आपण आत्ताच्या सगळ्या आयुष्यामध्ये ज्या काही कोड्यांमध्ये अडकत जातो आणि त्याच्यातनं आपण आपले आपले मार्गच निवडत जातो. आणि ॲक्च्युली असं व्हायला लागलं आहे ना आता की आपण एकमेकांचे म्हणजे पार्टनर्सवरती रिलाय होतो, नाहीतर एका ए आयवरती रिलाय होतो. सो अशा पद्धतीने माणूस म्हणून पण आपलं अवलंबून असणं बदलत जातं आणि मग त्याच्यानुसार नाती पण बदलत जातात. तर मला ती कायमच अजब करणारी, मला कॉल करणारी अशी गोष्ट वाटते. तो
पण ते खूप आजची भाषा बोलतात असं मला नेहमीच वाटत आलंय. तर ते तुझं अगदी नाही, खरंच मी सांगते की ते मेलोड्रॅमॅटिक नसतं, ते खूप आपल्या घरात आहे चालू असं वाटतं. तर हे खूप म्हणजे अगदी ठरवून याकडे लक्ष देऊन ते काम होतं का?
मला ना मला असं वाटतं की ते ऑब्झर्वेशन कदाचित तसं असतं, त्यामुळे ते तसंच्या तसं येतं तिकडे. त्यामुळे मग त्याला आणि ॲक्च्युली ना इतक्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ड्रामा असतो ना की आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये की त्याच्या पलीकडे जाऊन खरं तर तुला काही करायची गरज नसते. आणि सेम इथे आहे की एक मूळ जो प्लॉट पॉईंट आहे तो असा आहे की तो हाय लेवलचा आहे की चार बाळं होणार आहेत, पण त्याच्या पलीकडे जे आहे ते प्रत्येकाला भिडणारीच गोष्ट आहे.
आणि ह्युमर पण जे ना film मधलं जे ह्युमर पण, मी फर्स्ट कट बघितलाय, पण ह्युमर पण मोरांबामध्ये सुद्धा आणि ह्याच्यात सुद्धा ते इतकं ते छोटं छोटं ह्युमर आहे की आणि ते ते बघायला खूप रिलेटेबल वाटतं. कारण असे संवाद, मी तेच म्हटलं सरांना पण की मुरांबामधले काही काही सीन आणि संवाद माझ्या आईसोबत माझे झालेले आहेत घरात, ते अगदी त्याच्यात होते, तर ह्याच्यात पण ते आहेत. करण आणि निपुणच्या मधले जे सीन्स आहेत त्यामध्ये पण खूप मस्त सीन्स आहेत काही काही, खूप
आणि अ, अ, अर्थात यशराज तुझं निपुणसोबत अर्थात आधीही म्हणजे भाडीपाच्या वेळेला तर अनेक वेळा आपणच इतक्या वेळा भेटलोय भाडीपाच्या गॅदरिंग्सना, तर अर्थात I think या सगळ्यांसोबत कुठेतरी आधीची एक सो थोडंसं ट्युनिंग होतं. न- निपुणनी हे गाणं ऐकल्यावर त्याची काय रिॲक्शन होती काय?
खूप आवडलं. आणि टेक्निकल प्रश्न विचारतात लोक तेव्हा मला खूप आवडतं. त्यात त्यांनी विचारलं की हे मग तू हे कसं केलंस, तर हे आवाज वेगळा वाटतो कारण जो मेन कोरसचा हुकचा आवाज आहे. मग मी त्यांना सांगितलं की नाही असं आहे, ह्याच्यात मी असं केलं, तर म्हणजे त्यांनी खूप लक्ष देऊन ऐकलं आणि रिअली लाईक it.
वा. आणि अ, वैदेही निपुण हीच जोडी का हा प्रश्न अर्थातच येणार आहे. तर अ, हीच जोडी कशी समोर आली तुझ्या डोक्यात? अ, अगदी कारण अनेकांना नवीन प्रश्न पडले की अरे निपुण एवढी चांगली ॲक्टिंग करतो, काहींना माहीत नाहीये. आपल्याला माहिती आहे, आपण पुण्याचे बी एम सी सीचे सगळंच माहिती आहे आपल्याला, पण काहींना नाही माहिती. तर हे एक छान सरप्राईज होतं अनेकांसाठी.
सो ना ती कथाच अशी आहे ना की चार बाळं होणार आहेत कपलला, तर मला असं वाटत होतं इतका युनिक पॉईंट आहे तर ते युनिकच कपल असावं किंवा एक भन्नाटच कपल असावं असं लोकांना वाटलं, अरे हे जरा अनयुज्युअल कपल वाटतंय ना.
एक विजोड जोडी आहे.
हां, सो आणि मग कारण त्याचं हे आहे की कारण त्यांच्या आयुष्यात जे घडणार आहे ते तितकंच भन्नाट आहे जितकं ते कपल भन्नाट आहे. आणि मी म्हणजे मी निपुणला निवडण्याचं कारण हेच होतं की मला असा एक पुरुष हवा होता की जो त्या अर्थाने आखीव रेखीव नाही आहे किंवा ज्या अर्थाने त्याला तीक्ष्णपणा नाही आहे. मला एक सौम्य, एक फेमिनाईन साईड असेल त्या पुरुषामध्ये, पण सॉफ्टनेस असेल आणि एक ममत्व असेल खरं तर त्याच्याकडे पण, अशा अनुषंगाने. कारण मला ती प्रेग्नन्सी ना त्या दोघांच्या अनुषंगाने पाहायची होती. मला ते दोघंही तितके इम्पॉर्टंट आणि इक्वल दाखवायचे होते त्या प्रेग्नन्सीच्या बाबतीमध्ये. त्यामुळे पण निपुणला मी निवडलं.
पहिल्या टीझर नंतर बऱ्याच संमिश्र प्रतिक्रिया पण आल्या असतील. त्यांना एकदम ते कळायलाच वेळ लागला की अरे काय चाललंय हे, काय हे, काय डिस्कशन होत आहे हे, <laughs> म्हणजे ते खूपच अरे बापरे मी बघू का नको आत्ता, का म्यूट करू साऊंड, असंही झालं असेल. तुझ्यापर्यंत कशा त्या रिॲक्शन होत्या काय?
हो, मला काही ज्या इन्स म्हणजे ज्या social media वरती आपण वाचतो रिॲक्शन्स, त्या वाटतातच मला की त्या असतीलच. पण ते ॲक्च्युली एक्झॅक्टली ते होतं की तुमच्या कुठल्या तरी एका इंटिमेट स्पेसला हात घालून तो तो प्रसंग निवडलेला आहे की जो अत्यंत इंटिमेट आहे, दोन पार्टनर्समधला, खूप एका कळीच्या वेळेला येणारा तो प्रसंग आहे आणि तो आता आम्ही दाखवतोय. सो त्यामुळे ते मला मुळात तो टीजर म्हणून आणण्याचं हेच कारण होतं की इतकी डीप किंवा इतकी आतली गोष्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे, इतका कुठेतरी आतला एक आपण म्हणतो ना पदर नात्याचा उलगडला जाणार आहे या फिल्ममधनं, ते खरं तर दाखवायचं होतं. त्यामुळे आम्ही तो टीजर म्हणून पण तो पर्टिक्युलर प्रसंग निवडला की जो अशक्य आहे कोणीतरी you know इतकी पर्सनल गोष्ट आउट करणं.
आणि यशराज, आता मी तुझ्याकडे वळते. या मधल्या काळात तू बरंच काय काय करत असतोस, म्हणजे असं दर आठवड्याला, मागच्या आठवड्याला काहीतरी असतं, या आठवड्यात नवीन सरप्राईज असतं. आत्ता लेटेस्ट मन धागा धागा सुद्धा, मन धागा आलंय, अमित त्रिवेदी, जसलीन, हा हा क्या बात है, मतलब जबरदस्त कोलॅब है यार, क्या कोलॅब है वो, प्लीज.
ते तर म्हणजे खूप अमित सरांना म्हणजे मी खूप अगदी डिवोशननी त्यांचं music ऐकलेलं आहे आणि मी खूप मानतो त्याला त्यांना आधीपासून. आणि ते गाणं मी चाल बनवली होती आणि काही कारणामुळे मी टाळत होतो त्याला पूर्ण करायचं, संपत नव्हतं मी ते गाणं. आणि माझं मग लग्न ठरलं <laughs> फेब्रुवारीला अठ्ठावीस तारखेला. तर मला वाटलं यार मी अठ्ठावीसला टाकतो मग हे this will I will gift this song as a gift to my wife लग्नाला.
ओहो वाव, व्हेरी रोमॅन्टिक.
तर हां, तर त्याच्या आधी मी जसलीनशी बोललो होतो की बाबा तू मधला पार्ट गाशील का, तिला आवडलं होतं गाणं. तर मी म्हणलं की आता मग तेव्हा मी आणि हे किती सतराला सुचलं मला, अठ्ठावीसला लग्न आहे आणि सतराला मला सुचलं की आता गाणं टाकायचं असेल तर आपल्याला व्हिडिओ करायला लागेल. तर जसलीनला कॉल केला पटकन की बाबा तू गाशील का, ती म्हणे मी गाते. तर आणि तिने आधी सांगितलं होतं की बाबा एक अमित सरांना पण विचार, कारण स्टार्टिंगचा जो पार्ट आहे त्यांच्या आवाजात चांगला वाटेल. म्हणलं हे तर माझ्यासाठी बेस्ट राहील की मी म्हणलं त्यांना पाठवलं, मी मी त्यांना म्हणलं जसलीन गाणार आहे मधला पार्ट आणि मी असं गाणं बनवलं, तुम्हाला बघा तुम्हाला आवडलं तर गात. तर तेही हो म्हणाले. मग ते हो म्हणाल्यामुळे ते गाणं लिहिलेलं नव्हतं तोपर्यंत. तर मग ती म्हणे मी अन्विता दत्तशी बोलते, त्यांना विचारते जर त्यांनी लिहिलं. मी म्हटलं तू विचार काही पण कर, आपण करूया.
त्यांना आवडलं. आणि युजली त्या अन्विता दत्त युजली करत नाहीत असं, म्हणजे इंडिव्हिज्युअल वन इंडिपेंडंट सॉंग्स त्या इतकं लिहित नाहीत, पण त्यांना सुद्धा आवडलं. तर मला वाटलं बाबा म्हणजे एक व्हॅलिडेशन आपल्याला ॲज अ कंपोजर पण मिळतं, बाबा ह्या सगळ्या लोकांना आवडतंय म्हणजे आपलं गाणं पण चांगलं बनलं असेल. तर इव्हेंच्युअली मी सतरा तारखेला हे सगळं सगळं फायनल केलं. आम्ही गाणं तोपर्यंत एक दोन शब्द काहीतरी बदलायचे होते, ते झालं. अठरा का वीस तारखेला आम्ही शूट केलं, बावीस तारखेला ते एडिट केलं आणि अठ्ठावीस तारखेला म्हणजे ज्या क्षणाला आम्ही सही केली त्या क्षणाला मी ते यूट्यूबवर स्केड्यूल करून आलो होतो. म्हणजे सही आणि गाणं एकत्र रिलीज केलं.
वाव, हे best wedding gift ever असंच.
तर yes yes
आणि काय मग रिॲक्शन होती बायकोची?
ते तिने तिने आधी ऐकलं होतं ना, ती मला म्हणते तुला गाणं रिलीज करायचं, उगाच नाटक नको करू, माझ्या निमित्ताने तुझं गाणं कंप्लीट झालं तेवढं चांगलं.
<laughs> नाही, पण I am sure की इतकी गोड गिफ्ट असेल मिळालं तर अर्थातच खूप गोड रिॲक्शन असेल. अ, यशराज, जेव्हा music चा जेव्हा आपण music बद्दल बोलतो तेव्हा अर्थातच the god of music Rahman सरांची आठवण येतेच आणि तूही खूप प्रचंड डायहार्ड फॅन आहेस त्यांचा, तू त्यांना भेटला पण आहेस, इंटरव्ह्यू पण केला होतास, जे काय होतं. आज अर्थातच तुला भेटलोय आम्ही, तर त्यांच्यासोबतचा तो क्षण काय होतं ते तुझ्यासाठी?
अरे ते म्हणजे माझ्या आता आत्तापर्यंतच्या लाईफमध्ये आपण समजा काढलं की हे पाच हायलाईट्स आहे, त्यापैकी एक हायलाईट होता तो मोमेंट की मी ए आर rehman ना भेटलो समोरून आणि त्यांच्याशी गप्पा मारायचा मला म्हणजे पहिल्या भेटीत गप्पा मारायचा मारायची संधी मिळाली. ह्यांची ती film जिओ स्टुडिओची film होती ती, नाईन्टी नाईन सॉंग्सच्या निमित्ताने मी त्यांची भेट झाली होती माझी. तर जेव्हा मला कळलं की त्यांना भेटता येणार आहे तेव्हापासून मी सांगितलं होतं माझ्या मॅनेजरला की बाबा कोणालाच कळायला नाही पाहिजे, अगदी टॉप सिक्रेट, कोणालाच नाही सांगायचं, कारण सांगितल्याने गोष्टी मग असं वाटतं की काहीतरी गडबड होऊन जाईल, होणार नाही. आणि जोपर्यंत आम्ही मग गेलो, मी त्यांना भेटलो, खूप घाबरलेलो होतो मी, कारण इंटरव्ह्यू घेणं is a task, ते एक वेगळी कला आहे, ती मला अजूनही येत नाही. पण that was my first interview. पहिले त्याच्या आधी कोणाशी घेतलाच नव्हता इंटरव्ह्यू. आणि ए आर rehman चा इंटरव्ह्यू घेणं म्हणजे मला सगळ्या लोकांनी सांगितलं ते खूप अवघड असतं, कारण ते जास्त बोलत नाही, ते कमी बोलतात.
एक्झॅक्टली.
तर त्याची मला भीती होती. वरून मी काय फंबल करतो का, मी असं तर काही नाही विचारणार की जे त्यांना वाईट वाटेल, तर ते सगळं डोक्यात होतं. आणि माझ्या हाताला पूर्ण घाम सुटलेला. आम्ही एक दिवस आधी तर मी, राज माझा मित्र होता, त्याच्यासमोर बसून मी कॅमेरा लावून आम्ही पूर्ण ते क्वेश्चन्स रिहर्सल केले. तो ए आर rehman बनला होता आणि मी <laughs> इंटरव्ह्यू त्याला विचारतोय आणि मग तो मला सांगतोय. आणि तो व्हिडिओ पण आहे माझ्याकडे की बाबा बघायला की आपल्याला जमतंय, प्रश्न विचारता येतोय ना आपल्याला, म्हणजे अगदी ते बेसिक प्रश्न एक एक वाक्याचे, पण ते मी इतका घाबरलेलो होतो, मी रात्रभर विचार करतो की उद्या जाऊन हे करू, पण ते कसं कसं मी केलं. तर इंटरव्ह्यू झाला आणि जोपर्यंत मी तो रेकॉर्ड करून ते हार्ड डिस्कमध्ये घेऊन दोन कॉपीज बनवल्या नाहीत तोपर्यंत मी घरी सांगितलं नाही. मग नंतर फोन करून त्यांना सांगितलं की मी तुम्हाला जर सांगून आलो होतं ना की एका शूटला चाललो आहे मुंबईला, ते ॲक्च्युली हे होतं. आणि तेव्हा म्हणून अरे खूप सांगितलंच नाही आम्हाला. आणि मग खूप मला खूप आनंद झाला होता की, आणि मला खूप ग्रॅटिट्यूड वाटतं म्हणजे इंटरनेटकडे. म्हणजे
त्यांना भेटल्यावर काय
तेच होतं, कारण त्यांना मी तर घाबरलेलो होतो आणि जे सगळे जे मोठे लोक असतात ना त्यांना माहिती असतं की समोरचा घाबर घा म्हणजे आपण इंटिमिडेटिंग त्यांचा एक पर्सन असतो. मग ते आले तेव्हा त्यांना कळून जातं की हा घाबरलेला आहे. So they make that extra effort to make you comfortable. तर त्यांनी आल्या आल्या बोललं की तू कुठल्या औरंगाबादचा, असं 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 तिकडे राहतोस वगैरे वगैरे. त्यांनी थोडं एक स्मॉल टॉक केलं, त्यांनी मला कम्फर्टेबल करून टाकलं होतं तेवढं. तर त्यां ते त्यांचं मोठेपण आहे की काही बोलायच्या आधी त्यांनी आणि सविस्तर ते पूर्ण बोलले. मी जितकं ऐकलं होतं की ते बोलत नाहीत, ते व्यवस्थित प्रत्येक प्रश्नाचं त्यांनी व्यवस्थित उत्तर दिलं आणि तो चांगला झाला व्हिडिओ, इंटरव्ह्यू मस्त झाला.
आता नेक्स्ट ड्रीम काय आहे यशराज आता आम्ही कोणासोबत बघणार आहोत, किंवा तुझं काही असं स्वप्न असेल, जसं एक स्वप्न होतं जसं तू म्हणलास की ते हायलाईट होतं तुझ्यासाठी, असून आता नेक्स्ट असं काय music इंडस्ट्रीमधलं असेल किंवा अजूनही कोणी?
मी ॲक्च्युली आत्तापर्यंत जितके स्वप्न झालेत कम्प्लीट तेवढं,
आपण युनिव्हर्समध्ये आज सोडून देऊया आज असं काही.
पण मी तेच म्हण आतापर्यंत जितके झालेत तेवढे मी बघितले पण नव्हते. <laughs> तेवढे ते इतकं म्हणजे असं कोण विचार करेल की असं मी एकदा झोपेन आणि उठून बघेन तर माझे अडीच मिलियन सबस्क्रायबर झालेले असतील किंवा ज्या लोकांसोबत काम करायचं त्यांच्यासोबत काम करायला मिळेल, असं ते असं कोणीतरी फिक्शनमध्ये लिहितं तेव्हा होतं. तर लोक लोक असं मान म्हणजे विश करतात की यार मी असं झोपून उठेल आणि माझा व्हिडिओ एकदम व्हायरल झालेला असेल आणि ते ऑलरेडी झालं आहे. तर आता माझं एम ॲज अ आर्टिस्ट हे की बाबा आपल्याला भारी काम करायचं आहे. आणि एक आहे चार्ली पुथला भेटायचं आहे मला, चार्ली पुथसोबत काहीतरी करायचं आहे, तर तो समजा भेटला तर त्याचं काम खूप मला आवडतं. तर बघू आता ते तर कधी जमतंय, पण आतासाठी की बाबा अशी ऑपॉर्च्युनिटीज मिळतात फिल्ममध्ये काम करायचं ते बा एक भारी असायला पाहिजे, जेणेकरून लोकांना वाटायला पाहिजे की बाबा हा याला गाणं पण बनवता येतं, नुसतं social media कॉन्टेंट नाही बन बनवत.
मग आता फिल्म्सवर अजून कॉन्सन्ट्रेशन असणार आहे किंवा काय?
हा कॉन्सन्ट्रेशन सगळीकडे, तुम्ही मी सगळीकडे जितकं असेल ते सगळं कॉन्सन्ट्रेट करायचा प्रयत्न करेल. एक वेबसिरीज पण केली आहे मी, ती पण येईल. तर आणि अजून एक एक दोन गोष्टी चाललेल्या आहेत. तर जिथे मी त्यात म्हणजे माझं प्रयत्न असा आहे की एक जितकं पण करतो ते एकदम भारी असायला पाहिजे, तर जेणेकरून की मला स्वतःला पण करायचं तर छानच आणि म्हणजे मला मजा आली पाहिजे की ये आता जसं हे गाणं ऐकून मला खूप आवडतं, माहीत नाही लोकांना आवडेल की नाही, <laughs> आपण नाही म्हणायला पाहिजे ते, पण मला खूप आवडतं की वा किती मस्त बनवलं यार मी, हे हे हो काय मस्त आलं, की स्वतःला ऐकून मजा आली पाहिजे.
करायचं ते छानच. अरे जबरदस्त गाणं आहे.
तर
या आणि हिंदी सिनेमासाठी काही विचार आहे?
हां म्हणजे मा मी तर आहेच, म्हणजे मला करायचंच आहे, रेडी आहे आणि मी बोलत असतो, म्हणजे डिरेक्टर्सशी बोलत असतो, त्यांना काही वाटत असेल मी पाठवतो स्क्रॅच. अजून काही मटेरियलाइज नाही झाले पण ते पण आहे, पण मी त्याच्या मागे पळत नाही. म्हणजे that is not the ultimate goal की आपल्याला हिंदीमध्ये पिक्चरमध्ये गाणं करायचं असं काही नाही.
तेच असं काही नाही.
कारण इंटरनेटमुळे ना मला ती सेक्युरिटी मिळते प्रत्येकाला की मला हां की ह्याला पिच करायला पाठवलं, तिथे बघतो त्या फिल्ममध्ये आपलं घुसते का गाणं, इथे पाठवायचं, असं नाही करायची गरज नाही आता.
सो खूप एक्सप्लोअर करत राहायचं हे.
कारण इंटरनेट असल्यामुळे माझं समजा फिल्म्स नसेल नसतील जरी तर मी आपलं आपलं गा म्हणजे गाणं बनवण्यापासून मला कोणी थांबवू शकत नाही, कारण ते मी करू शकतो.
तर ते film मध्ये जाऊ का मी इंटरनेटवर टाकू का मी कसे विकेन त्याला, तर त्याचे खूप पर्याय इंटरनेटमुळे उपलब्ध आहेत.
आजच्या जनरेशनला आता आपण इंटरनेटचा विषय काढलाच आहे आणि तू समोर आहेस, जे जसं तू म्हणलास की त्यांचंही स्वप्न असतं की आत्ता मी झोपेतनं उठीन आणि माझा व्हिडिओ व्हायरल होईल, की जे काही कुठलीही त्यांची आर्ट असेल, इंटरनेटचा वापर करणं आणि त्याच्यातनं काहीतरी करू पाहतायत ते, त्या जनरेशनला तुझा एक काय मुलाचा संदेश असेल?
असं काही स्पेसिफिक तर ॲडवाईस नाही आहे, पण माझं असं म्हणणं आहे की खूप कन्झ्युम केलं ना social media तर एक अंदाज येऊन जातो की काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. तर active consumption of social media is what I recommend. मला बरेच लोक विचारतात की कसं करायचं, काय काय लक्षात ठेवायचं. ॲक्टिव्ह कन्झम्पशन जेव्हा करतो ना तेव्हा आपल्याला एक लक्षात येतं की अच्छा हा रील आहे, अच्छा हा खूप चालतोय, पण मग तो का चालतोय, ह्याच्यावर एंगेजमेंट केवढी आहे, हे अल्गोरिदम कसं चालतं, नेमकं लोकांना काय आवडतंय, कॉमेंट्समध्ये लोक कशा कुठल्या गोष्टीला रिॲक्ट करतायत. ते जितकं कन्झ्युम आपण करत जातो ते एक अंदाज येऊन जातो आपल्याला की अच्छा अच्छा असं असं आहे. आणि कन्झ्युम केल्यानंतर जेव्हा आपण तुम्ही क्रिएटर बनता तेव्हा ते सगळं तुम्ही नॉलेज वापरू शकता. तर फार बेसिक गोष्ट की बाबा दुपारी दोन वाजता व्हिडिओ नका टाकू, पाच वाजता टाका, सहा वाजता टाका, नऊ वाजता टाका, कारण जास्तीत जास्त लोक तेव्हा ॲक्टिव्ह असतात सहा किंवा नऊ वाजता पीक टाईम जेव्हा असतो. तर एक त्यातली छोटी गोष्ट आहे. थंबनेल कसा असायला पाहिजे, साऊंड कसा असायला पाहिजे, ते तुम्ही तेव्हा बघता की ओव्हरऑल असं काही रूल तर नाहीच आहे. म्हणजे असं असूच शकत नाही की हे तुम्ही चार गोष्टी फॉलो केलं की तुमचं जमते किंवा हे चार गोष्टी फॉलो नाही केलं की तुमचं काहीच होऊ शकत नाही, असं नाही आहे. पण एक ओव्हरऑल अंदाज येऊन जातो कन्झ्युम केलं की अच्छा हे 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 चार पाच गोष्टी केल्या तर the probability of you getting somewhere is more. तर consumption, active consumption is what I recommend.
खरंच खूप छान छान ॲडवाईस देतोय यशराज, त्यामुळे खरंच हा इंटरव्ह्यू खूप महत्त्वाचा आहे. वरुण, जाताना हेच विचारेन की वैदेही, निपुण आणि ही सगळी धमाल कास्ट या सगळ्यांना एकत्र आणलंस आणि कोविडच्या थर्ड वेव्हमध्ये शूट केलंस,
हां, म्हणजे अर्थात त्या वेळेला अगं असं सगळ्यांचंच झालं होतं की आता काम करायचं आहे. म्हणजे आपण सगळ्यांनी तो काळ पाहिलेला आहे आणि आपण ओव्हर म्हणजे आपण खूप इन अ वे फॉर्च्युनेट पिढी आहोत की आपण तो काळ पल्ल्यात टाकून इकडे आलो.
तेव्हाचा तो अनुभव कसा होता शूटिंगचा?
आणि एकतर खूप जास्त दडपण पण होतं, कारण लोक थर्ड वेव्ह जरी असली तरी लोक कुठल्याही क्षणी तिकडे जाणार हे होतं. अर्थात तोपर्यंत असंही होतं की तितकी सिरियस सिच्युएशन राहिली नव्हती. पण हे होतंच ना गं, एकदा ते झालं की तुम्ही चौदा दिवसाचा ब्रेक घेणार आणि हे, आणि पुन्हा आपण ज्या काही एका लिमिटेड सोर्सेसमध्ये काम करत असतो. आता आम्ही प्रभात रोडला एका ठिकाणी काम करतो, तर प्रभात रोडची पुणेरी लोक तुला माहिती आहेतच, त्यामुळे त्यांनी इतका छान सपोर्ट केला आम्हाला की फारच म्हणजे आमचं त्यांनी एकदाही असं आमचं शूटिंग थांबू दिलं नाही का, ते कधी त्यांनी पोलिसांना कंप्लेंट केली नाही, काही नाही. पण जोक्स अपार्ट, खूप जास्त प्रिकॉशन घेऊन आणि इस्पेशली ॲक्टर्सच्या बाबतीमध्ये खूप जास्त दडपण असायचं, कारण ते ओपनच असायचे कायम, कितीही म्हटलंस तू तरी. सो ते एक दडपण यायचं. पण पुन्हा आता अशी film कोविड नंतरच्याच काळामध्ये होण्यासारखी होती, इतकी ती भन्नाट गोष्ट आहे. सो आणि मला तुला अजून एक सांग की कसं ना अनयुज्युअली गोष्टी जुळत जातात. आता आमची जी गुगली गाण्याची जी सिंगर आहे तिचं नाव टी आहे, T T E A T असं नाव आहे.
अच्छा, ओके.
सो त्यामुळे असं होतंच ना की भन्नाट स्टोरी आहे, सगळं भन्नाट आहे, आणि आता जी सिंगर जे गाणं गायलं तिचंही नाव भन्नाट आहे. सो लिटरली तिचं नाव टी आहे, टी ई ए. सो या मजा.
आणि अ, एक विचारेन की मुरांबा नंतर एवढा वेळ का लावलास? I know की तू एक एक हजार ॲड्स वगैरे करत असतोस, खूप सारे पैसे छापत असतोस, पण काय आता माझ्यातला पुणेरीपणा जागा झालाच ना, आपण भेटलोय म्हटल्यावर, तर काय मधला हा वेळ का लागला? अरुण नार्वेकर आम्हाला अनेक सिनेमे दिग्दर्शित करावा असं वाटतं ना?
आत्ता साखर असती माझ्याकडे तर मी तुझ्या तोंडामध्ये घातली असती, पण मलाही करायचेच आहेत सिनेमे. पण मुळात असं होतं ना की मला स्वतःला असं वाटतं की जोपर्यंत, कारण ही सिनेमा ना हा कादंबरी लिहिण्यासारखा आहे, अगदी खरं खरं म्हणजे मी असं पुस्तकी म्हणून बोलत नाही आहे. तुम्हाला एका जागी माणसांना बसवायचं आहे आणि तुम्हाला दोन अडीच तासाचं नरेशन द्यायचं आहे. ते कुठेही असं नाही आहे की you know तुम्ही थांबवलं आणि मग आता हे मी उद्या बघतो, असं नाही आहे तो झोन. सो ते दोन अडीच तासाचं नरेशन बिल्ड करायला तेवढा वेळ खरं तर दिला पाहिजे. काही जणांच्या बाबतीमध्ये ते होतं की त्यांना खूप लवकर ते एक्सप्लोअर करतात आणि करू शकतात, पण मला स्वतःला असं झालं होतं की त्यासाठी म्हणून मी तो वेळ घेत होतो. आणि तो जोपर्यंत कॉन्फिडन्स माझ्याकडे नव्हता की अरे हां ही कथा आहे जी मी सलग अडीच तास सांगू शकीन लोकांना आणि लोकं ती पाहू शकतील, त्या पद्धतीने मी ती रचली आहे, तोपर्यंत मला असं वाटत होतं की फीचर film ला हात घालू नये. सो ते महत्त्वाचं कारण होतं.
म्हणजे मला असं वाटतं की या दोघांचा एक नक्की आहे की करायचं तर उत्तमच, हा दोघांचा फंडा आहे आणि मला असं वाटतं की तेच तुमच्या यशाचं रहस्यही आहे. त्यामुळे खूप खूप शुभेच्छा. खूप अप्रतिम वाटलं तुमच्या दोघांशीही बोलून आणि खूप खूप शुभेच्छा. एक दोन तीन चार सुपरहिट होऊ दे यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.